तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता इथे बार्टी पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोग अराजपत्रित गट ब पूर्व प्रशिक्षण योजना दोन हजार चोवीस आलेली आहे मित्रांनो. याद्वारे मित्रांनो डायरेक्ट दहा हजारपर्यंत थेट रक्कम तुम्हाला देण्यात येते. बघू शकता इथे पात्रता, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी व अनुसूचित जातीचा असावा, म्हणजे एस सी कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी आहे मित्रांनो ही योजना. उमेदवार दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग अराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असावा मित्रांनो. ठीक आहे, अर्ज करण्यासाठी ही लिंक दिलेली आहे मित्रांनो, याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला देऊन देईन, तुम्ही तिथे तिथून अप्लाय करू शकता. याची पुढील माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघू शकता इथे ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त उमेदवाराने सदर जाहिरात जाहिरातीसोबत जोडलेला अर्ज अचूक भरून अर्जासोबत खाली नमूद केलेल्या कागदपत्रांची स्व छायांकित एक प्रत हार्ड कॉपी बार्टी पुणे कार्यालयास पोस्ट कुरिअरद्वारे मित्रांनो चार सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत पाठवावी मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन तर भरावाच लागेल, त्यासाठी त्याची प्रत जी आहे मित्रांनो तुम्हाला ऑफलाईनसुद्धा फिलअप करावं लागेल आणि दिलेल्या पत्त्यावर ॲड्रेसवर पा पाठवावं लागेल. ॲड्रेस मित्रांनो इथे दिलेला आहे, बघू शकता इथे अर्ज पाठवण्याचा पत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी अठ्ठावीस क्वीन्स गार्डन कॅम्प रोड पुणे. बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही या संपर्क नंबरवर कॉलसुद्धा करू शकता मित्रांनो. ठीक आहे, इथं स्पष्ट लिहिलेलं आहे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे मित्रांनो. केवळ ऑनलाईन अर्ज किंवा फक्त हार्ड कॉपी जमा केल्यास अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. ठीक आहे, यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो इथं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट किंवा जातीचा प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर रहिवासी दाखला, त्यानंतर एम पी एस सी अराजपत्रित गट ब पूर्व प्रशिक्षण दोन हजार चोवीसचे प्रवेशपत्र मित्रांनो तुम्हाला लागणार आहे म्हणजे hall ticket. M P S C अराजपत्रित गट ब पूर्व प्रशिक्षण दोन हजार चोवीस उत्तीर्ण निकालाची प्रत बैठक क्रमांक ठळक करून. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर कोणत्याही राष्ट्रीयकृत बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे तुम्हाला मित्रांनो पासबुकची झेरॉक्स लागणार आहे इथं. कशासाठी ते म्हणजे तुम्हाला रक्कम त्या बँकेत जमा होण्यासाठी. तर व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. ही जी पी डी एफ आहे मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देऊन देईन आणि अशाच प्रकारच्या सर्व माहितीसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.